तो मात्र फलंदाजी करणाऱ्या पाले संघाला सहा चेंडू मध्ये पस्तीस धावा बनताना सुद्धा पाहिलेत. मात्र यावेळी या मैदानात घडेल का तसं काही, PARESH KENI तशी काही चूक दाखवेल का हे पाहायचंय. PARESH KENI एक विस्फोटक फलंदाज आहे, मात्र पहिल्यांदाच इथे मात्र गोलंदाजीसाठी आलाय. मात्र पाहायचंय कशा पद्धतीने गोलंदाजी केली जाईल ते मात्र PARESH KENIच्या माध्यमातून येथे पाहायचंय. गोलंदाज सज्ज होते PARESH KENI. यावेळचा चेंडू लॉफ्टेड ड्राईव्ह फटका होता, मात्र यावेळी झेल खाली क्षेत्ररक्षक फलंदाज इथे मात्र बाद होतोय आणि येथे मात्र अजून एक धक्का मिळतोय पाले संघाला. आणि इथे मात्र विचार केला तर विजयाच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलाय तो मात्र हा PETHALI cricket संघ. धन्यवाद डीजे. ते मात्र खूप चांगली गोलंदाजी ते पाहायला मिळतोय ते मात्र PARESH KENIची. स्ट्राईक अँड एंडला इथे मात्र फलंदाज होते ते मात्र केतन. इथे मात्र केतनला चांगला खेळ करायला हवा होता, मात्र तसं काही घडलं नाहीये आणि खूप अंतर येथे मात्र राहिलाय धावसंख्येमध्ये तो मात्र फलंदाजी करणाऱ्या पाले संघाचा. आणि खूप चांगली गोलंदाजी PARESH KENI सुद्धा करत असताना आणि येथे मात्र लेटकटचा फटका होता, येथे मात्र मिळाली सिंगल धाव. सिंगलच्या सहाय्यानं धाव फलक येथे मात्र पुढे सरकत असताना संघ जाऊन पोहोचतोय तो मात्र एकवीस या धावसंख्येवरती. जय आणि पराजयचा इथे मात्र अंतर गाठला जाईल मैदानाच्या आतमध्ये तो मात्र यावेळेस पाले संघाच्या माध्यमातून पाहायचंय. PARESH KENIचा हा चेंडू इथे मात्र खूप चांगला चेंडू इथे मात्र पाहिला आपण, PARESH KENIनं फेकला. इथे मात्र अजून एक डॉट चेंडूची सांगत आहोत. येथे मात्र विचार केला तर PARESH KENI सुद्धा खूप चांगली गोलंदाजी करतो. चार चेंडू त्याने फेकलेत, एक सफलता आणि एकच धाव संख्या खर्च केली आहे. अजूनही दोन चेंडूचा इथे मात्र खेळ बाकी असेल. इथे मात्र औपचारिकता बाकी. इथे मात्र खूप चांगला बाउन्स आपण पाहिला PARESH KENIच्या माध्यमातून. हा चेंडू सुद्धा जातोय तो मात्र निर्धाव आणि अंतिम षटकातील अंतिम चेंडू इथे मात्र बाकी असेल. गोलंदाज PARESH KENI खूप चांगली गोलंदाजी सादर करत असताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. यावेळचा चेंडू बॅक टू the bowler येथे मात्र खेळून काढला होता, क्षेत्ररक्षक पुढे सरकलेत आणि.